मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भक्त आहे फार मोठा चाहता देखील आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्रास होईल असं माझ्याकडून किंवा नितेश कडून कधी काही होणार नाही एकनाथ शिंदे यांनी आमच्यासाठी जे केलं ते आम्ही कधी विसरणारही नाही आणि विसरू शकतही नाही काल आमदार भरत गोगावले यांचं ट्विट मी वाचलं होतं त्यामध्ये त्यांना कोणत्या तरी गोष्टीचं वाईट वाटलं मी एवढंच सांगू इच्छितो की मी त्या वाईटमध्ये कोणतीही टोकाची भूमिका घेतली नव्हती असं स्पष्टीकरण निलेश राणे यांनी आमदार भरत गोगावलेंच्या ट्विट बाबत दिलं आहे आपण कधी भेटलात तर तुम्हाला हा विषय मी सविस्तर समजावून सांगेल असं देखील निलेश राणे यांनी यावेळी म्हटलं आहे नमस्कार मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब यांचा भक्त आहे फार मोठा चाहता आहे त्यांना त्रास होईल असं माझ्याकडून कधी होणार नाही किंवा नितेशकडूनही होणार नाही शिंदेसाहेबांनी जे आमच्यासाठी केलं ते आम्ही कधीही विसरू शकत नाही विसरणार नाही पण काल आमदार भरत गोगावले यांचं कुठलं तरी स्टेटमेंट मी वाचलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी आ... त्यांना कुठल्या गोष्टीचं तरी वाईट वाटलं आ... मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो आ... गोगावले जी आपण एक सिनियर आमदार आहात मी माझ्या त्या बाईटमध्ये कधीही टोकाची भूमिका घेतली नव्हती त्याच्यात म त्याच्यामध्येही मी सांगितलं आमचे संबंध चांगले आहेत पण तुम्ही सिनियर आमदार आहात आज खरं तर तुम्ही मंत्री हवे होतात पण तुम्ही नाही आहात तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो पण आपण कधी भेटलात तर आपल्याला सविस्तर हा सगळा विषय मी समजून सांगेन म्हणजे आपल्याला ती खात्री पटेल एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो